3 स्टार्ट. रिंगणाच्या बाहेर जायचं नाही, रिंगणाच्या बाहेर जायचं नाही. या खेळात मस्त फास्ट आवडतं हे तर संपला. बघा, रिंगणाच्या आत या, रिंगणाच्या आत या, रिंगणाच्या आत या. काटा पेन नाही वापरायची, काटा पेन नाही वापरायची, काटा पेन वापरू नका. आणि फुगा फुटल्यावर बाहेर व्हा. याच्यात काय माहिती का, दुसऱ्याचा फोडायला बघितलं ना आपला फुटतोय. फक्त आपला आपला हात वर करून वाचवायचा. जामदाडे मॅडम, शेळके मॅडमचे बघा फुटतात का, त्यांचे तसेच आहेत हातात, त्यांचे बघा बघा. बीडवाल्यांचे फोडा, बीडवाले. हे शेजारी शेजारी जास्तच नाही, एक मागे लागले. टाळ्या वाजवा. हे बघा, फुगा हातात धरून उपयोग नाही होणार, फोडावाच लागणार. फोडला तर तुम्ही जिंकणार. असं दिवसभर जरी उभं राहिलं तर जिंकणार नाही. आपला वाचवायचा, दुसऱ्याचा फोडायचा. आपला वाचवायचा, दुसऱ्याचा फोडायचा. हा, तुम्ही बाहेर पळा. ज्याच्या हातात फुगा फुटलाय त्यांना मध्ये नाही थांबायचं. या रिंगणाच्या बाहेर जायचं नाही. आणि आपला फुगा हातात धरून काही होणार नाही, दुसऱ्याचा फोडल्याशिवाय जिंकणार नाही. जमदाडे मॅडम, तुमचा फक्त हातातच आहे, फोडा कोणाचा तरी. शाबाश, असं लक्ष पाहिजे शिकारीवर. 4 राहिले, अजून 2 फोडायचे फास्ट मध्ये 2. धन्यताईचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. शाबाश. आता 3 जणी राहिल्यात. आता दूर दूर राहून काय उपयोग होणार नाही, आता जवळ भिडावंच लागणार आहे, तरच फुगे फुटतील. जमदाडे सर, उमेदवार वरती हात आहे, हात काय खाली यायला तयार नाही.
<laughs> टाळ्या वाजवा एकदा जोरदार सगळ्यांसाठी. कसं असतंय, जिंकायचं म्हणल्यावर थोडं धाडस करावंच लागणार आहे. थोडं टार्गेट ठेवा. हात खाली आला की फुगा बघा, फुग्यावर लक्ष ठेवा, फुग्यावर लक्ष ठेवा. जमदाडे मॅडमला जर टार्गेट करताल तर त्यांचा फुगा फुटणार नाही. हात वर केला की असं इतका उंच जातोय तो फुगा, तो सापडणार नाही कोणाला. जमदाडे मॅडम तुम्ही फोडा, एक जणाचा घ्या हातात. शाबाश शाबाश शाबाश, असं पण जमतंय, काय अडचण. छान छान, पण शेवटच्या क्षणाला चांगली आयडिया केली. फुगा वाचवणं महत्वाचं होतं. आता दोनच राहिले स्पर्धक, बघूयात कोण जिंकतंय ते. हात वर केलेला बरा राहील आपल्याला. हा, तिथपर्यंत कोणी पोहोचू शकत नाही. हात वर केलेला सगळ्यात सेफ्टी फुगा, आणि एका हाताने फोडायचा प्रयत्न करायचा. मागे घेतल्यावर थोडा धोका वाढतो. हात वर ठेवा. हात वर ठेवल्यावर कोणी जिंकू शकत नाही. टाळ्या वाजवा एकदा जोरदार. आपल्या आग्रहामुळं जमदाडे मॅडम या ठिकाणी आल्या, स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांचं शाळेच्या वतीनं खूप खूप आभार. आणि आपण पहिलं किंवा दुसरं बक्षीस जिंकणार आहे त्यात काही निश्चित वादच नाही. वा, हे वर्ल्ड कपच्या क्रिकेटच्या मॅच सारखं झालं पण सिक्स पडत असताना त्यांना असा मध्ये बॉल फेकला आणि मला देऊन परत झेलला. धमान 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 धमान. हा, तसं नाही, फुगा हातात घ्यायचा, तसं नाही, आपला आपला घ्यायचा. हा, आता बरोबर आहे. फुगा हातात घ्यायचा आपला आपला. जोरदार टाळ्या वाजवा.
मस्त दम घेऊन चाललंय. खेळून खेळून थकवा आला की थोडा रेस्ट घेत आहेत. परत शाबास. चला, काहीतरी आपल्या पदरात बीडहून आल्याचं सार्थक झालं.